अखेर तो महत्वाचा सर्वे आलाच आणि त्या सर्वेने मंत्र्यांची झोप उडाली. शिंदेगटातील या मंत्र्यांचा दारुण पराभव, काही लोकांचं होणार डीपॉजीट जप्त. काय सांगतो हा महाराष्ट्राचा मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघातील सर्वे? कोण आहेत मंत्री? आपला मंत्री तर याच्यात नाही का? मित्रांनो, बघूया शिंदेगट आणि भाजपच्या या मंत्र्यांचा त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात दारुण दारुण पराभव. मित्रांनो, होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सध्या शिंदेगटाला मोठा फटका बसू शकतोय. यामध्ये पहिल्या मंत्र्याचं नाव येत आहे ते धाराशिव जिल्ह्यातून असणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत. परांडा विधानसभा मतदारसंघातून तानाजी सावंत हे आमदार आहेत. आता मात्र त्यांची त्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांची प्रचंड नाराजी पाहायला मिळते. यामुळे राहुल मोटे किंवा ज्ञानेश्वर पाटील दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळाली तर इथे बंडखोरी जर झाली नाही तर मात्र तानाजी सावंत यांचा या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम होऊन अतिशय प्रचंड मताधिक्याने इथे मोठा विजय होईल. ओमराजे निंबाळकर यांना यांच्या मतदारसंघातून जवळजवळ 80,000चं लीड मिळणार असल्याने तानाजी सावंत यांचा भूम परांडा विधानसभा मतदारसंघात दारुण पराभव निश्चित मानला जातोय. त्यामुळे आता तिकीट वाटपामध्ये नेमकी जागा शिवसेनेला सुटते की राष्ट्रवादीला हे पाहावं लागेल. मित्रांनो, आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. पुढचा मंत्री येत आहेत ते म्हणजे दादा भुसे, मालेगाव. दादा भुसे हे मालेगाव मध्य या विधानसभेतून आमदार आहेत. दादा भुसेंनी गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या कामाची तेवढी अशी छाप न टाकल्यामुळे त्यांच्याच विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झालेले अद्वैत हिरे आता दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे दादा भुसे यांचा या ठिकाणाहून प्रचंड दारुण पराभव होऊ शकतोय असा त्या ठिकाणचा सर्वे सांगतोय. ग्राउंड लेवलला दादा भुसेंचं काम नसल्यामुळे आणि या ठिकाणी अद्वैत हिरे यांचं प्रचंड काम, मेहनत, दांडगा जनसंपर्क असल्यामुळे या भागातून शिंदेंना पुन्हा फटका बसून दादा भुसे पुन्हा पराभूत होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत ते हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे कागल कोल्हापूर या जिल्ह्यातील असून कागल विधानसभा मतदारसंघातून येतात. हसन मुश्रीफ यांचा शरद पवारांनी करेक्ट कार्यक्रम केल्याचं सध्या दिसत आहे. या भागातून सलग 5 वेळा निवडून येणारे हसन मुश्रीफ यांचा करेक्ट कार्यक्रम म्हणजे शरद पवारांनी या भागातून समरजित घाटगे यांना विधानसभेची उमेदवारी दिल्याने यांचा पराभव अटळ मानला जात आहे. या भागातून समरजित घाटगे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा तेथील ग्राउंड रिपोर्ट सांगतोय. सर्वेनुसार सध्या या भागात शरद पवारांची जागा वाढणार, अजित पवारांचा या ठिकाणी दारुण पराभव होणार असंच दिसतंय. मित्रांनो, आपणही प्रतिक्रिया द्या. त्यानंतर पुढची जागा येते ती म्हणजे दीपक केसरकर.
सावंतवाडी. महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री असताना कोणत्याही प्रकारची एवढी कामाची छाप न टाकणारे मंत्री म्हणजे दीपक केसरकर. वेळोवेळी वेगवेगळी विधाने करून चर्चेत येणारे दीपक केसरकर यांचा त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपमधून बंडखोरी करणार असल्याचे सध्या राजन तेली हे त्यांच्या विरोधात उभे राहू शकतात, कारण की प्रत्येक वेळा ते त्यांच्या विरोधात उभे राहिले आहेत. आणि जर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला तर या ठिकाणी मात्र राजन तेलींचा मोठा विजय होऊन दीपक केसरकर या भागात त्यांचा दारुण पराभव होऊ शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी ही मोठी नामी संधी असणार आहे, म्हणजेच तेली यांना प्रवेश देऊन तिथे उमेदवारी देणं. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी आता या मंत्र्यांचा कडेट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.